तुम्हाला माहीत आहे का बहुतेक लोक यशस्वी का होत नाहीत? ते हार मानत नाहीत, ते मेहनतीपासून घाबरत नाहीत, ते स्वप्न पाहणं थांबवत नाहीत, पण तरीसुद्धा ते एका गोष्टीसमोर हरतात, आराम. होय, आराम हा गोड विष आहे. हळूहळू तो तुमची भूक मारतो, तुमची जिद्द विझवतो, तुमच्या स्वप्नांना सुस्त करतो. आराम म्हणजे थोडं जास्त झोपणं. आराम म्हणजे आज नाही उद्या करेन असं स्वतःला पटवणं. आराम म्हणजे मी थकलोय ही कारणं. प्रत्येक वेळी सकाळी अलाराम वाजतो आणि पहिला निर्णय ठरतो, उठायचं की स्न्यूज दाबायचा. आणि इथेच सगळं संपतं, कारण प्रत्येक वेळी तू आराम निवडतोस, तू महानतेपासून एक पाऊल दूर जातोस. लोकांना वाटतं आराम म्हणजे विश्रांती. नाही, आराम हा हळूहळू मारणारा विषाणू आहे. आराम तुझी भूक मारतो, आराम तुझी आतली आग विझवतो, आराम तुझ्या स्वप्नांना कमकुवत करतो. महानता कधीच आरामातून मिळत नाही. महानता मिळते तेव्हा जेव्हा तू अस्वस्थतेला स्वीकारतोस. त्या क्षणी जेव्हा तुझं शरीर थांबायला सांगतं, पण तुझं मन ओरडतं, फक्त आणखी एक पाऊल. तो क्षण म्हणजे महानतेचा जन्म. तुला वाटतं थोडा आराम गरजेचा आहे. होय आहे, पण जेव्हा तुझे स्वप्न पूर्ण होतील तेव्हा. तोपर्यंत आराम म्हणजे फसवणूक आहे. लक्षात ठेव, इतिहास कधीच आरामात जगणाऱ्यांनी घडवला नाही. तो घडवला त्याने जो सकाळी सर्वात आधी उठला, ज्याने घाम गाळला, ज्याने वेदना सहन केल्या, ज्याने स्वतःच्या आळशी मनावर विजय मिळवला. आराम निवडणारा नेहमीच मागे राहतो, पण अस्वस्थतेला मिठी मारणारा नेहमी पुढे जातो. भाऊ, आता निर्णय तुझा आहे. आराम की महानता, स्वप्न की कारण आणि झोप की झुंज. आराम ही आग. प्रत्येक वेळी तू आराम निवडतोस, तू स्वतःलाच सांगतोस मी तयार नाही. पण प्रत्येक वेळी तू अस्वस्थता निवडतोस, तू स्वतःला सिद्ध करतोस, मी इतिहास घडवण्यासाठी आलोय. म्हणून उठ, तुमच्या आतली आग पुन्हा पेटवा, आरामाला लाथ मारा आणि स्वतःला सांगा, मी इतिहास घडवण्यासाठी जन्मलोय, आरामात हरवण्यासाठी नाही. आजचा दिवस वेगळा बनव. आजचा निर्णय उद्याचं आयुष्य ठरवेल. आराम तुझा भविष्य चोरतो, पण अस्वस्थता तुला भविष्य घडवायला भाग पाडते. आरामातून काहीच घडत नाही, पण अस्वस्थतेतून इतिहास जन्माला येतो.